राम शपतीची बहीण आहे आमची भगिनी आहे माझी मोठी बहीण आहे आम्ही असं कधीही करणार नाही आमचा तो संस्कार नाही आहे आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं आमचा संस्कार नाही आहे त्यांनी विकासावर बोलावं फ्रस्ट्रेशन आलं आहे साहजिक आहे सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे काय बोलायचं त्याच्यामुळं स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवान निवडणूक फिरवायचा प्रयत्न आहेत परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे तुम्ही तुम्ही सोलापूरसाठी काय केलं दहा वर्षामध्ये ते सांगावं आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी मोदीजींनी ते आम्ही सांगतो सोलापूरकर अनुभवत आहेत येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे केंद्रामध्ये मा मोदीजींचं सरकार येणार आहे राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं मी ताई शंभर टक्के विकासावर बोलणार तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास सोलापूरचा विकास आणि वि... जे माझ्या कार्यक्रमाला आले गेले पाच वर्षामध्ये त्यांना तळहातल्या फोडाप्रमाणे आहे मी काय म्हटलो व्हिडिओमध्ये अरे धर्म माने गावातून लीड भाजपला किती भेटेल भेटलं पाहिजे बरं कारण माझा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या घरातलं मानतो आम्ही आम्हाला या ठिकाणी भाड्याने कार्यकर्ते आणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांसारखं आम्ही त्या ठिकाणी घरातले कार्यकर्ते मानतो भारतीय जनता पार्टी ये, ये, परिवार ये। हा परिवार मानतो त्यामुळे अधिकारवाणींनी बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार आहेत आणि अशा पद्धतीने आहेत मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो ताई तुमची निवडणूक ही तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात त्याच्यामुळं काळजी करू नका तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही कोणी काही करणार नाही ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला